नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून जे 31,628 कोटीचं पॅकेज जाहीर केलं होतं, परंतु त्या पॅकेजमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना 50% रक्कम भेटली होती, परंतु उर्वरित 50% मध्ये दुसऱ्या टप्प्यातलं वितरण आता पुन्हा राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, उर्वरित रक्कम हे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू झालेली आहे, कोणकोणत्या विभागामध्ये सुरू झालेली आहे आणि कोणकोणत्या पिकाच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येत आहेत आणि कधीपर्यंत हे संपूर्ण पैसे वाटप होतील, या संदर्भामध्ये संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये जिरायतीचे काही बागायतीचे काही शेतकऱ्यांना पैसे पडले, परंतु काही शेतकऱ्यांना जिरायतीचे पैसे पडले परंतु बागायतीचे पैसे राहिले, काही शेतकऱ्यांना बागायतीचे पैसे पडले, काही शेतकऱ्यांना जिरायतीचे पैसे राहिले. मग अशा शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, ज्यांच्या ज्यांच्या खात्यामध्ये खूप कमी पैसे आले होते त्यांना दुसऱ्या टप्प्यातलं वितरण सुरू झालेलं आहे. याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे अमरावती जिल्हा आणि अमरावती जिल्ह्यातील 1,68,533 शेतकऱ्यांना 108,71,44,000 रुपयाचा निधी वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे अकोला. मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील आपण पाहायला गेलं तर 11,597 शेतकऱ्यांना 6 कोटी 21 लाख 63,000 रुपयाची ही नुकसान भरपाई वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे यवतमाळ. मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्याचे दोन प्रस्ताव आहेत, ज्याच्यामध्ये पहिला प्रस्ताव 1995 शेतकऱ्यांचा, या शेतकऱ्यांना 1,03,81,000 रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई. त्यानंतरचा यवतमाळ जिल्ह्याचा दुसरा प्रस्ताव आहे 2,24,657 शेतकऱ्यांचा आणि या शेतकऱ्यांना 182,38,56,000 रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो वाशिम जिल्हा आणि वाशिम जिल्ह्यातील 1,98,736 शेतकऱ्यांना 143,64,04,000 रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील 1,52,619 शेतकऱ्यांना 95,08,33,000 रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्याचा दुसरा प्रस्ताव 3088 शेतकऱ्यांचा आणि या शेतकऱ्यांना 1,71,39,000 रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्याचा दुसरा प्रस्ताव 27,749 शेतकऱ्यांचा, या शेतकऱ्यांना 26,81,10,000 रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे.
यानंतर एकंदरीत या अमरावती विभागातील 7,88,000 शेतकऱ्यांना 565 कोटी 60 लाख 30 हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर केलेली आहे. त्यानंतर पाहतोय हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यातील 3,04,829 शेतकऱ्यांना तब्बल 231 कोटी 27 लाख 92 हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. वाटपाची प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे. आणि एकंदरीत या हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास दिवाळीमध्ये काही वितरण झालं. त्यानंतर 13 नोव्हेंबर आणि 14 नोव्हेंबर 2025 रोजी म्हणजे या 2 दिवसामध्ये सुद्धा काही शेतकऱ्यांना वाटप झालं. पुन्हा कालपासून हिंगोली जिल्ह्यामध्ये राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या निधीचं वाटप सुरू झालेलं आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्यातील 1,14,733 शेतकऱ्यांना, पुन्हा एकदा सांगतो, बीड जिल्ह्यातील 1,14,773 शेतकऱ्यांना 56 कोटी 73 लाख 90 हजार रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. वाटप सुद्धा सुरू झालेला आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्यातील तब्बल 3,80,511 शेतकऱ्यांना 244 कोटी 35 लाख 37 हजार रुपये निधी वाटप सुरू झालेला आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील 2,34,955 शेतकऱ्यांना 189 कोटी 66 लाख 67 हजार रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. त्यानंतर परभणी असेल, धाराशिव असेल किंवा इतर जे मराठवाड्यातले जिल्हे आहेत त्याही जिल्ह्यामध्ये जो निधी मंजूर होता तो वाटपाला सुरुवात झालेली आहे. जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल आणि एकंदरीत हिंगोली, बीड, लातूर या आणि धाराशिव या 4 जिल्ह्यातील 10,35,068 शेतकऱ्यांना 721 कोटी 97 लाख 86 हजार रुपयाचा निधी वाटप सुरू झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो आपण काही अतिरिक्त जिल्हे बघण्याचा प्रयत्न करूया. त्याच्यामध्ये नाशिक असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, जळगाव असेल, अहिल्यानगर जिल्हा असेल, नांदेड जिल्ह्यातील 7,74,313 शेतकऱ्यांना 553 कोटी 48 लाख 62 हजार रुपये वाटप सुरू आहे. परभणी जिल्ह्यातील 2,38,530 शेतकऱ्यांना 128 कोटी 55 लाख 38 हजार रुपये ह्या पहिल्या प्रस्तावाचे पैसे आहेत. त्यानंतर सातारा जिल्हा असेल, सांगली जिल्हा असेल, धाराशिव, कोल्हापूर, सांगली, अकोला, बुलढाणा, वाशिम हे दुसऱ्या टप्प्यातले काही शेतकरी आहेत. नागपूर, वर्धा, चंद्रपूर, त्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सुद्धा जिल्ह्यामध्ये हे वाटप सुरू झालेलं आहे. आणि एकंदरीत 7,350 कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई ही सरकारने मंजूर केली होती. काही शेतकऱ्यांना खूप कमी वाटप झालेलं होतं, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं वितरण बाकी होतं. त्यामुळे त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये याच्या वितरणाला म्हणजे याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. काही शेतकऱ्यांना 50% रक्कम भेटली होती. काही शेतकरी म्हणत होते की सर आम्हाला एवढी शेती आमची एवढेच पैसे भेटले. मग त्या शेतकऱ्यांचं पहिल्या टप्प्यातलं वितरण झालं होतं, परंतु उर्वरित रक्कम त्यांची आता वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो रब्बी पेरणीसाठीचं अनुदान राज्य सरकारने मंजूर केलं होतं, परंतु रब्बी पेरणीमध्ये सुद्धा आपण पाहायला गेलं तर सरकारने हेक्टरी 10,000 रुपये मंजूर केले, तर शेतकऱ्यांना 5,000 6,000 रुपये हेक्टरी असे पैसे येत होते. मग त्याही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उर्वरित जो निधी आहे म्हणजे जवळपास सरकारने हेक्टरी 10,000 रुपये निधी मंजूर केलेला असेल तर तुम्हाला 5,000 रुपये आले असतील हेक्टरी, तर उर्वरित 5,000 रुपये आता वाटपाला सुरुवात झालेली आहे. ज्याच्यामध्ये सर्व जिल्हे मराठवाड्यातले सर्व जिल्हे 4,486 कोटी रुपये मराठवाड्यासाठी आहेत. ज्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे, हिंगोली आहे, नांदेड आहे, बीड आहे, जालना आहे, धाराशिव आहे, लातूर, परभणी या सर्व जिल्ह्याचा समावेश आहे. याच्यामध्ये सर्वाधिक वाटप जे आहे जालना आणि धाराशिव, सॉरी जालना आणि छत्रपती संभाजीनगर या दोन जिल्ह्यामध्ये वाटप बाकी आहे आणि या दोन जिल्ह्याचं सुद्धा वितरण आता मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजेच जलद गतीने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे होणार आहे, अशी एक नवीन अपडेट आपल्याला देण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो आपण पाहतोय वर्धा जिल्हा असेल, सोलापूर असेल, सांगली जिल्ह्याचा काही समावेश असेल, कोल्हापूर, पुणे या सुद्धा जिल्ह्यामध्ये जे सरकारने अनुदान मंजूर केलं होतं ते सुद्धा वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आपण बघतोय मोठ्या प्रमाणामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये हे अनुदान मंजूर झालं होतं, याचं वितरण सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये बाकी आहेच, ते सुद्धा वाटप होणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना वाटप बाकी होतं, ज्या ज्या शेतकऱ्यांकडे आपला फार्मर आयडी नव्हता आणि नंतर त्यांनी फार्मर आयडी काढला किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केली होती आता केवायसी केलेली आहे, अशा केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये याचं वितरण वाटप सुरू झालेलं आहे. त्यानंतर यवतमाळ जिल्हा असेल, बुलढाणा असेल, अमरावती, अकोला, वाशिम, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली या सुद्धा जिल्ह्याचा समावेश मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि तब्बल 11,000 कोटी रुपये रब्बी पेरणीच्या अनुदानासाठी सरकारने मंजूर केलेले आहेत आणि ते 11,000 कोटी रुपये रब्बी पेरणीच्या अनुदानासाठी, 7,350 कोटी रुपये अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी, त्यानंतर 400 ते 500 कोटी रुपये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या होत्या त्यांच्या जमिनीचं पुनर्भरण करण्याकरिता आणि थेट असे 21,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वाटप होणार आहेत. त्याच्यापैकी 70% निधी वाटप झालेला आहे, काही निधी वाटप बाकी आहे. लवकरच या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा निधी वाटप होणार आहे, अशी माहिती आपल्याला कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. एकंदरीत हे सर्व जो निधी जो आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये वाटप होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा हे माहित असावं, शेतकऱ्यांच्या आधारला बँक खातं लिंक असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुमच्याकडे फार्मर आयडी नसेल तर तुम्ही तुमच्या अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल किंवा रब्बी पेरणीचं अनुदान असेल याची केवायसी केल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार नाही. तर मित्रांनो, ह्या दुसऱ्या टप्प्यातल्या अनुदानाच्या वाटपासंदर्भामध्ये एक छोटंसं आणि महत्त्वाचं असं अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.